येणाऱ्या येऊन टेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये कालपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेल्या कामाचा डंका Bhosari विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांनी त्यांच्या प्रसिद्धीसाठी ॲटो रिक्षांवरती जे बॅनर लावले, ते होर्डिंग लावले, हे लावले, त्याचे हुड लावले, त्या हुडवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेवरती त्यांची स्वतःची सही केली. हे तेवढे मोठे झाले, त्यांना असं वाटतंय की ह्याच्या आधीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या चंद्रकांत पाटील आम-, मंत्री असेल, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, तसेच ह्या पिंपरी चिंचवड शहरातील महापौर, असे अनेक भाजपच्या मंत्र्यांनी, महापौरांनी ह्या ह्या वेळोवेळी महापुरुषांचा अपमान केलेला आहे. आणि त्यामध्येच एक भर आता Bhosari विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांची भर पडलेली आहे. ह्या गोष्टीचा समता विकास संघ या सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी तसेच महेश लांडगे आम-, आमदार महेश लांडगे यांना एकसुद्धा मतदान देणार नाही असं ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आश्वासित करतो. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर यांना मानणाऱ्या सर्व संविधानप्रेमी फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील अनुयायी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुत-, स्मारकाच्या बाजूला आज चार वाजता आंदोलन आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की आपणही या आमदाराच्या निषेधार्थ आपण मोठ्या संख्येने या आंदोलनास उपस्थिती दाखवावी आणि असं आश्वासित करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.